नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला लांजा तालुक्यामध्ये असलेली प्रॉपर्टी दाखवतो आहे. पूर्ण प्लॉट हा डेव्हलप आहे, निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे. प्लॉटमध्ये एक फार्म हाऊस आहे, नारळाची सत्तर झाडं आहेत आणि सुपारीची या ठिकाणी एक पन्नास साठ झाडं आहेत. चंदनाची झाडं आहेत दोनशे, काजूची दोनशे झाडं आहेत, रातांबीची तीन झाडं आहेत, फणसाची पाच झाडं आहेत. अशी ही फळबाग शेती केलेली शेती केलेला प्लॉट आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ बघताना जे नवीन असतील त्या लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी या ठिकाणी नेहमी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर चॅनल सर्वप्रथम जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. तसेच मंडळी, ही जागा शेतीची आहे. शेतकरी दाखला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी पंधरा ते वीस दिवसामध्ये आम्ही बनवून देत असतो. तसेच या ठिकाणी हा पूर्ण प्लॉट चिरे कंपाऊंड आहे. पूर्ण प्लॉटला चिरे कंपाऊंड आहे, ऑल कंपाऊंड आहे. प्लॉटमध्ये पाण्याची विहीर आहे, तिला भरपूर पाणी आहे. पंप हाऊस आहे, लाईट कनेक्शन आहे थ्री फेस लाईनचं आणि सगळ्या सगळ्या झाडांना या ठिकाणी ड्रीप सिस्टम केलेले आहे आणि त्याने या ठिकाणी पाणी दिलं जातं आहे. सफेद चंदन या ठिकाणी दोनशे झाडं लावलेली आहेत आणि त्यांची वाढ पण या ठिकाणी चांगल्या ठिकाणी चांगली झालेली आहे. अशा प्रकारचा फार्म हाऊस पूर्ण डेव्हलप, तुम्हाला या ठिकाणी काही डेव्हलप करायचं नाही आहे, पूर्ण डेव्हलप केलेला आहे. काजूची बाग डेव्हलप केलेली आहे, सफेद चंदनाची झाडं या ठिकाणी डेव्हलप केलेली आहेत, विहीर आहे, चिरे कंपाऊंड आहे आणि वाडी वस्तीच्या शेजारी असलेली अशी ही शेत जमीन म्हणजे farm house, readymade farm house या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. तर मंडळी, या ठिकाणी या निसर्गाचा अभ्यास केला आजूबाजूच्या, तर पूर्ण निसर्ग हा पूर्ण असा मस्त, म्हणजे आजूबाजूला फार्म हाऊस आहेत आणि पूर्ण शुद्ध प्युअर क्लायमेट या ठिकाणी आपल्याला जे हवं आहे, म्हणजे जगण्यासाठी निसर्ग हवा आहे, तो निसर्ग सानिध्य या ठिकाणी आपल्याला मिळतं आहे.
आणि अशी फार्म हाऊस जमीन डेव्हलप करायला पण वेळ जातो, खूप वेळ जातो. म्हणजे एका दिवसात हा गोष्ट होत नाही. याला एक वर्ष दोन वर्ष नाही तर कमीत कमी पाच ते दहा वर्ष पूर्ण फार्म हाऊस डेव्हलप करायला या ठिकाणी जात असतात. आणि खूप मेहनत घ्यावी लागते झाडं वाढवण्यासाठी. खूप टाईम स्पिरिट, खूप टाईम आपल्याला या ठिकाणी द्यावा लागतो झाडांसाठी. तो कोणतीही फळबागायत शेती करताना त्या ठिकाणी भरपूर मेहनत घ्यावी लागते, टाईम वेळ द्यावा लागतो, खतं नियोजन करावी लागतात आणि सगळ्या गोष्टी या ठिकाणी त्या आपल्याला कराव्या लागतात आणि त्याच्यानंतर एखादी फळबाग तयार होत असते. तर म्हणजे अशा प्रकारची फळबागाची शेती केलेला प्लॉट पूर्ण डेव्हलप आहे. या ठिकाणी फक्त आपल्याला उत्पादन घ्यायचं आहे. काजू बी दोनशे झाडं आहेत, म्हणजे काजूची झाडं दोनशे झाडं आहेत. त्यामधून आता किती टन काजू निघतोय ह्याचा अभ्यास मी तुम्हाला म्हणजे फोन केल्यास तुम्हाला त्याची माहिती देऊ शकतो. तसेच सफेद चंदन आता वाढीमध्ये आहे आणि भविष्यामध्ये स सफेद चंदनची काय मागणी असेल, किती रेटने विकल्या जाईल, ह्या सगळ्या गोष्टी विचार करूनच तुम्हाला मी नंतरच सांगेन. कारण उत्पन्न खूप या प्लॉटमधून निघणार आहे आणि चांगलं उत्पन्न या ठिकाणी मिळू शकतं अशी ही शेतजमीन आहे. तसेच प्लॉटमध्ये ही पाण्याची विहीर आहे, खूप पाणी आहे हिला, भरपूर पाणी आहे आणि त्या पाण्याचा वापर या ठिकाणी तुम्ही करू शकता. तर मंडळी या ठिकाणी ही शेतजमीन पूर्ण डेव्हलप शेतजमीन तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये मिळणार आहे. कुठलंही डेव्हलपिंग या ठिकाणी बाकी राहिलेलं नाही आहे. उतरत्या वयामध्ये म्हणजे तुम्ही पन्नाशी साठ नंतर जर प्लॉट शोधताय, साठ वयात प्लॉट शोधताय, मग तुम्हाला तुमच्याकडे टायमिंग कमी असणार आहे लाईफचा आणि तिथे आपल्याला रेडीमेड फार्म हाऊसमध्ये राहायचं आहे, निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहायचं आहे, प्युअर ऑक्सिजनमध्ये राहायचं आहे आणि आपलं एक लाईफ त्या ठिकाणी स्पेंड करायचं आहे. तर नक्कीच अशा उपयोगाची ही शेतजमीन आहे. या ठिकाणी गांडूळ खतसाठी शेड बांधलेलं आहे, म्हणजे गांडूळ खत आपण या ठिकाणी वापरू शकतो प्लॉटमध्ये. ही बाजूला शेड दिसते ना, ही शेड जी आहे गांडूळ खताची आहे. आणि या ठिकाणी वेगवेगळ्या गवत लागवड केली आहे, फळबा फळझाडांची लागवड केली आहे आणि भाज्यांची लागवड केली आहे. म्हणजे जे ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या इकडनं या प्लॉटमध्ये लावलेल्या आहेत. तर म्हणजे अशी ही शेतजमीन तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी येथे असलेला हा डेव्हलप फार्म हाऊस आहे. या फार्म हाऊसला व्हिजिट द्यायच्या आधी आपण माझ्याशी संपर्क करू शकता. टायमिंग विचारून घेऊन म्हणजे वेळ काढून या ठिकाणी तुम्हाला हा प्लॉट दाखवला जाईल. कुठलेही व्हिजिट चार्जेस द्यायचे नाहीत. Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल पूर्ण ट्रान्सपरन्सी व्यवहार करत असतो, पारदर्शक व्यवहार या ठिकाणी करत असतो. कुठल्याही प्रकारची फसवणूक आपली या ठिकाणी होणार नाही याची पूर्ण काळजी या ठिकाणी कर घेत असतो आम्ही. तसेच माझं ऑफिस आहे देवरुख येथे, पोलीस चौकीच्या समोरच माझं ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्ही संपर्क करू शकता, भेटू शकता आणि या प्लॉटची माहिती घेऊ शकता. लांजा तालुका असेल, संगमेश्वर तालुका असेल, या ठिकाणी शेतजमीन तुम्हाला मोठ्या प्रमाणात प्लॉट मोठे मोठे घ्यायचे असतील त्यासाठी माझी मदत या ठिकाणी तुम्हाला होऊ शकते. तर मंडळी, जमीन कोणतीही घ्या, कुठेही घ्या, त्या जागेमध्ये पाणी, लाईट आणि रोड या तीन गरजेच्या गोष्टी असणं गरजेचं आहे. तसेच जागा घेत असताना टायटल क्लिअर आहे का हे चेक करा आणि त्याच्यानंतर जागा घ्या. वकील सर्च रिपोर्ट आहेत हे महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, डिमार्केशन जागेला महत्त्वाचं आहे, सर्च रिपोर्ट महत्त्वाचा आहे आणि पूर्ण वकिलामार्फतच जागा विकत घ्या. आम्ही या ठिकाणी सर्व सर्च वकील सर्च रिपोर्ट केल्याशिवाय या ठिकाणी कुठलीही जागा आम्ही विकत नाही आहेत. कारण वारस, तपास ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी काउंट होतात आणि जेणेकरून तुम्हाला कुठलीही अडचण भविष्यामध्ये येऊ शकत नाही. तर मंडळी, क्लिअर टायटल असलेली ही शेत जमीन आहे. तुमचा या ठिकाणी वेळ वाया जाणार नाही आहे. या जागेला लवकरात लवकर भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. तसेच माझे प्रॉपर्टीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून या जागेची माहिती या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते. तसेच या जागेमध्ये उत्पन्न किती आहे, काय आहे, या जागेची प्राईस काय आहे ही तुम्हाला फोन केल्यावर दिली जाईल. या ठिकाणी आपूस कणबे लावलेले आहेत प्लॉटमध्ये, त्याची क्वांटिटी किती आहे, काय आहे, सातबारा टोटल किती, एकच नावाचा आहे सातबारा, कुठली अडचण आहे, वर्ग एकची जमीन आहे. अन्य माहितीसाठी तुम्ही या ठिकाणी माझे संपर्क करू शकता. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, ही प्रॉपर्टी आवडली असेल तर लाईक करा. घ्यायची की नाही घ्यायची तो नंतरचा पार्ट आहे, पण संपर्क करून या जागेची माहिती या ठिकाणी घेऊ शकता. तर मंडळी, जास्त वेळ घेत नाही आहे, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.